नमस्कार, भूमिपुत्र न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज झालेल्या जिल्हा स्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत श्रुती कोळी एक्केचाळीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजयी, गौरी कोळी तीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजयी, तर प्रतीक माळी अडतीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजयी झाले. नाशिक विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. त्यांच्या प यशात कुस्ती प्रशिक्षक पप्पू माळी, पैलवान हर्षाली सेंदाने तसेच क्रीडा शिक्षक एम टी चित्ते, विजेंद्र जाधव, स्वप्नील पाटील, युवराज महाजन, डॉक्टर महेंद्र कोळी यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी खेळाडूंचे किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सारिका रंधे, प्रमोद पाटील, समाधान राजपूत यांनी कौतुक केले. भूमिपुत्र न्यूजसाठी नरेश शिंदे, शिरपूर.
श्रावणी पाटील, शिरपूर तालुका, कॉस्ट्यूम.
मार आता, मार, मार, शाबास. दोन, फिर मागे, हात काढ, हात काढ.
श्रावणी पाटील, शिरपूर तालुका, कॉस्ट्यूम.
मार आता, मार, मार, शाबास. दोन, फिर मागे, हात काढ, हात काढ.